करत.
नमस्कार. आज आपण इथं तालुका कृषी अधिकारी जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी माती परीक्षणसाठी मातीचा नमुना कसा घ्यावा याचं प्रात्यक्षिक बघणार आहोत. त्यासाठी आपल्या सातारा जिल्ह्याचे कृषी उपसंचालक श्री मोकळे सर इथे या ठिकाणी आलेले आहेत. तालुका कृषी अधिकारी राठोड साहेब आहेत आणि आमच्या कृषी विभागातले जे काही कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक मंडळ, कृषी अधिकारी हे सगळं आहेत. खरीपाच्या तयारीपूर्वी आपल्याला मातीचा नमुना तपासून घ्यायचा आहे. तपासून घेत असताना मातीचा नमुना कसा घ्यावा याविषयी मी आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. याच्यामध्ये पहिल्यांदा जी काही महत्त्वाची सूचना असते, मातीचा नमुना जर आपला घ्यायचा चुकला तर संपूर्ण आपल्या माती परीक्षणाच्या रिपोर्टमधून येणारी जी काही अन्नद्रव्यांची जी काही व्हॅल्यूज आहेत त्याची त्याची जी पातळी आहे ती पूर्ण चुकत असते. म्हणून मातीचा नमुना घेताना कोणत्या ठिकाणी घेऊ नये ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. आपला जो प्लॉट असेल त्या प्लॉटमध्ये एक दोन तीन गोष्टी, दोन तीन ठिकाणचा मातीचा नमुना कधीच घेऊ नका. पहिला जो आहे तो आपल्या शेतामध्ये काही जनावरं फिरत असतात, त्यांचं शेण मलमूत्र पडलेलं असतं किंवा काही ठिकाणी झाडाखाली आपण जनावरं बांधतो, अशा ठिकाणचा मातीचा नमुना घेऊ नका. नंबर दोन, ज्या ठिकाणी आपल्या पावसाचं पाणी एखाद्या कोपऱ्यात साठतं किंवा पाटाच्या कडेला सुद्धा काही पा-, पा-, पाणी वाह-, वाह-, वाहून जाणारी जी काही जागा असतात अशा ठिकाणी जमीन चिवट होण्याची शक्यता असते, त्या ठिकाणी सुद्धा अन्नद्रव्य ही कमी प्रमाणात असतात, अशा ठिकाणचाही माती नमुना घेऊ नये. त्यानंतर एखादं झाड असतं, झाडाखाली पालापाचोळा वगैरे भरपूर पडून कुजून त्याच्यापासून काही सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलेलं असतं किंवा काही झाडांच्या बाबतीत तिथं अन्नद्रव्य उपलब्ध पण नसतं, अशा ठिकाणचा पण नमुना आपल्याला वगळायचा आहे. त्यानंतर आपल्याला नमुना घेत असताना जो काही आपली प्लॉट साईज असेल, म्हणजे सर्वसाधारण एक एकर क्षेत्र जर असेल तर एक मातीचा नमुना घ्यावा असा अपेक्षित आहे. समजा दोन एकराचा जरी असला तरी आपण सिंगल मातीचा नमुना काढू शकतो, परंतु जितकं क्षेत्र आपलं वाढेल तितकं आपल्या जमिनीचा प्रकार कदाचित बदलू शकतो. म्हणजे आता आपण इथं उभा आहोत, या ठिकाणी गाळाची माती दिसते, पावसानं वाहून आलेली दिसते. इथं जर पाठीमागं बघितलं तर तिकडं कुठेतरी असा मुरमाड भाग दिसतोय. मग अशा वेळेस त्या प्लॉटचं तुम्हाला दोन भाग करता आले पाहिजेत. मुरमाड जागेचा वेगळा मातीचा नमुना घेतला पाहिजे, इथं चांगली जमीन आहे वेगळा घेतला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की त्या जमिनीमध्ये हलकी जमीन असते, त्याच्यामध्ये अन्नद्रव्यांची कमतरता असते, ते कमी प्रमाणात येऊ शकतात. चांगल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्यांचं प्रमाण जास्त असतं. जरी खत आपण तीच वापरत असलो तरी तिथं निचरा होऊन जास्त जातात, इथं मातीच्या कणावर साठवलेलं असतात. म्हणून अशा ठिकाणी वेगवेगळा मातीचा नमुना आपल्याला घेतला पाहिजे. मातीचा नमुना घेत असताना तो किती ठिकाणचा घ्यावा?
तर सर्वसाधारण एक एकर क्षेत्र असेल तर पाच ते सहा ठिकाणी आपल्याला मातीचा नमुना घ्यायचा आहे. मातीचा नमुना घेत असताना कुठलंही आपल्या मनामध्ये चांगल्या ठिकाणची किंवा वाईट ठिकाणची माती घ्यावी असा विचार नाही आला पाहिजे. तो सरळ सरळ रॅन्डम पद्धतीनं जिथं तुम्हाला अंदाज तुम्ही ठरवलेला आहे की आपल्याला इथे घ्यायचा, इथे घ्यायचा, इथे घ्यायचा, तर त्या पद्धतीनं नमुना घ्यायचा आहे. त्याच्यामुळं काय होईल की आपल्याला योग्य प्रकारचा प्रातिनिधिक नमुना आपल्याला मिळणार आहे. हा जो काय आपला प्लॉट दिसतोय आयताकृती, सर्वसाधारण एक दहा ते पंधरा गुंठ्याचा हा प्लॉट आहे. या ठिकाणी एक नमुना घ्यायचा असेल तर आपल्याला काय करायचंय पहिल्यांदा की अंदाजे त्या प्लॉटचा आपल्या मनातली मनात निम्मा निम्म निम्म्याची मध्यरेषा थोडक्यात ठरवायची आहे लांबीच्या दिशेनं. ती ठरवल्यानंतर काय करायचंय, हा समजा माझा पहिला स्पॉट आहे, बांधाच्या जवळ आपल्याला मातीचा नमुना घ्यायचा नाही, इथे एक तीन ते चार मीटर अंतर सोडून मी आपण या ठिकाणी उभा आहोत. तर इथून आपल्याला झिगझॅग पद्धतीने मातीचा नमुना घ्यायचा आहे. समजा इकडे वीस फूट प्लॉट आहे, इकडे वीस फूट प्लॉट आहे, आपल्याला बांधापासून एक सात आठ फूट जागा सोडून दिलेली आहे, म्हणजेच आपल्याला कुठेतरी आठ दहा फूट ह्या लाईनपासून इकडे जायचं आणि इकडे जायचं मातीचा नमुना. हा पहिला स्पॉट आपण गृहीत धरू. इथं आपण आता एक प्राथमिक खड्डा काढलेला आहे. हा पहिला जर असेल तर आपल्याला असं तिरकं इथं जायचंय, हे समजा एक आठ ते दहा फूट आलं की एक खूण केली मी या ठिकाणी. त्यानंतर ही मध्यरेषा तिथं आहे आपली, इथून मला त्या मध्यरेषेच्या पलीकडे पुन्हा एक आठ ते दहा फूट जायचंय. ती रेषा समजा इथं आली ती जागा, इथे एक माती नमुना. अशा पद्धतीनं झिगझॅग पद्धतीनं सहा पाच ते सहा ठिकाणी आपण मातीचा नमुना आपल्या प्लॉटच्या लांबीनुसार संख्या ठरवायची. संख्या ठरवली की आपण काय केलं की पहिल्या ठिकाणी जिथं आपण पहिला स्पॉट निवडलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला व्ही आकाराचा खड्डा घ्यायचा. आता मी मुद्दाम एक कागदावरती आकृती आणली काढून आणलेली आहे की ज्या आकृतीमध्ये ज्या आकृतीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मातीचा नमुना आपण कोणत्या ठिकाणचा घेतोय. प्रत्यक्ष माती तर दाखवणारच आहे. त्याच्यामध्ये हा जो काही व्ही आकार आहे हा सगळ्यांनी जर बघितला तर याची खोली जी आहे ती सर्वसाधारण पंधरा ते वीस सेंटीमीटर आहे. ती पंधरा ते वीस सेंटीमीटरच का ठेवायची, खोल का नाही घ्यायचा? खोल घेण्याची आवश्यकता नाही, कारण वरच्या वीस वीस सेंटीमीटर थरात म्हणजे सहा ते नऊ इंचाच्या दरम्यान सर्व आपली पिकाची खदाड मुळं असतात की जिथं अन्नद्रव्यांचं शोषण होतं, पाण्याचं शोषण होतं, म्हणून एवढ्याच खोलीचा आपल्याला घ्यायचा आहे. तो घेत असताना अशा पद्धतीने व्ही आकाराचा खड्डा घेतला. ही जी काही लाईन दाखवलेली आहे ही झाली आपली खड्ड्याची मूळ लाईन, आणि ही जी आहे ती आपल्याला मातीचा जो काही भाग घ्यायचा आहे त्या थराची जाडी सर्वसाधारण दोन सेंटीमीटर आणि ती वरपासून खालीपर्यंत आपल्याला तासत न्यायची. तासत नेत असताना आपण काय करतोय तर आता इथं खड्ड्यातच बघूया आपण. समजा आता हा व्ही आकाराचा खड्डा आहे, सहा ते आठ सेंटीमीटर आहे, आपल्याला एक एक इंच जाडीचा थर घ्यायचा आहे. सर्वसाधारण ही जाडी येईल, बरोबर. आता ही जाडी आपल्याला इथून पासून तासायला सुरुवात करायची आहे, तर खरं घ्या. आणि ही ही माती आपल्याला अशी तिरकी तळापर्यंत आपल्याला तासत न्यायचे आणि येणारी माती ती आपल्याला एक ओंजळ भर निघेल किंवा दीड ओंजळ निघेल, ती आपल्याला एका गोणपाटावरती किंवा एखाद्या पिशवीत घ्यायची. हा फक्त आपल्याला असा तासत जाग्यापर्यंत घेऊन जायचा आहे, बरोबर. गेला तळात, बरोबर.
घमेल पोरं घमेल.
ही माती आपल्याला उचलून घ्यायची आहे गोणपाटावरती. अशा पद्धतीनं जे काही आपण स्पॉट सिलेक्ट केलेले आहेत त्या ठिकाणी व्ही आकाराचा खड्डा घेणं, एक इंच जाडीचा तो जो थर आहे तो तासत नेणं, ह्यातली माती घेणं एका गुणपाटावर. सहा ठिकाणची आपण माती घेतली.
हां.
आता या ठिकाणी आपण एकूण आपण जे काय पाच ते सहा ठिकाणी स्पॉट केलेले होते त्या सगळ्यावरची माती आपण इथं गोळा केलेली आहे. प्रत्येक स्पॉटला सर्वसाधारण आपल्याला एक ओंजळभर माती मिळालेली आहे. अशा पद्धतीने इथं पाच ते सहा ओंजळी माती आहे. आता या मातीतला आपल्याला प्रातिनिधिक नमुना म्हणून जे काय घ्यायचा आहे तो फक्त अर्धा ते पाऊण किलो, अगदी जास्तीत जास्त एक किलो. तो मातीच्या प्रकारावर अवलंबून असतो. जर माती आपली स्वच्छ असेल, बारीक असेल, म्हणजे ज्याला आपण एकदम काळी कसदार जमिनीतली असते ती जर असेल तर आपल्याला अर्धा किलो मातीचा नमुना हा सफिशियंट होतो तपासायसाठी. जर थोडी जाड मुरमाड माती असेल तर त्याच्यामध्ये मातीचं प्रमाण कमी असतं, खड्याचं प्रमाण बारीक जास्त असतं, त्यामुळे ती चाळून कमी कोरचं सॅम्पल म्हणून तो एक किलोचा नमुना घेणं आपल्याला अपेक्षित असतं. ही जी आपण माती घेतलेली आहे ही माती जी आहे ती आपल्याला सगळी सहाची सहा ठिकाणची माती एकत्रित पहिली मिक्स करून घ्यायची. दोघांनी मिक्स करा. हो, ती काढायचीच. हा, आता या ठिकाणी या मातीमध्ये काही ह्याच्यामध्ये ढेकळं असण्याची शक्यता आहे, काही थोडे मोठे खडे असतात, तर ते मोठे खडे, काडी, कचरा, पालापाचोळा हा सगळा काढायचा आहे. पालापाचोळा सुद्धा किंवा एखादी शेणपुडी निघाली चुकून तर ती काढायची आहे, कारण त्याच्यामुळं आपल्या मातीच्या नमुन्यातलं अन्नद्रव्यांचं प्रमाण हे कमी जास्त होऊ शकतं. कारण जर ह्याच्यामध्ये गवत राहिलं किंवा बारीक बारीक पाला असेल तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या मातीच्या नमुन्याची तपासणीचा जो रिपोर्ट आहे तो कमी जास्त होऊ शकतो. म्हणून ते काढलं, काढल्यानंतर हा मातीचा नमुना आपण एकत्रित मिक्स केला. मिक्स केल्यानंतर आपण हा कमी करायचा. कमी करताना डायरेक्ट आपण ओंजळभर घेतली आणि पिशवीत भरलं असं करून ते योग्य ठरणार नाही, कारण त्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या जो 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 काय आपला प्लॉट आहे त्या प्रत्येक प्लॉटमध्ये प्रत्येक ठिकाणी काय सगळ्या प्रकार सारख्या प्रकारची माती नसते, म्हणून सहा ठिकाणी वेगवेगळ्या घेतली आणि आपण इथं मिक्स केली जेणेकरून प्राथमिक नमुना जावा. आता या ठिकाणी साहेबांनी गोल केलं, गोल केल्यानंतर त्याचे अधिक चिन्ह ओढून चार भाग केलेत, त्याच्या समोरासमोरचा भाग आपण काढून टाकणार आहोत. आता ही काढून टाकल्यानंतर ही काढून टाकल्यानंतर पुन्हा काय करणार आहोत आपण, ते पूर्णपणे एकत्रित पुन्हा मिक्स करणार आहोत. खालीवर करायचे, मिक्स करायचे आणि आत्ताची जी काही आपण प्रोसिजर केली तीच रिपीट करायची आहे. गोल करायचा, त्याच्यामध्ये त्याचे चार भाग करायचे, समोरासमोरचे काढून टाकायचे. आणि ही जी प्रक्रिया आहे ही कुठपर्यंत करणार आहोत, जोपर्यंत आपल्याला अर्धा ते एक किलोपर्यंत माती शिल्लक राहत नाही तोपर्यंत करत राहायचे. ज्यावेळेस आपल्याला अंदाज येईल की दीड ते दोन ओंजळी माती आहे आपली शिल्लक, त्यावेळेस ही अशा पद्धतीची कापडी पिशवी असेल, जर शेतकऱ्यांच्याकडे कापडी पिशवी नसेल तर प्लॅस्टिकचा वापर केला तरी चालेल. फक्त मातीचा नमुना हा प्लॅस्टिकमध्ये भरताना तो खट्ट वाळलेला अपेक्षित आहे. जर त्याच्यामध्ये मॉइश्चर असेल तर प्लॅस्टिकमध्ये ते घट्ट गोळा होण्याची शक्यता आहे. थोडं जर अशा कापडी पिशवी असेल आणि थोडंफार ओलसरपणा असेल तर त्याचा गोळा होणं होत नाही, ते बऱ्यापैकी बाष्पीभवनानं पाणी बाहेर निघत असतं. तर ही माती यामध्ये आपण भरतोय. कापडी पिशवीचा अजून एक फायदा असा आहे की त्याच्यावरती आपण शेतकऱ्याचं नाव, गाव, पत्ता टाकू शकतो. त्याचा बेनिफिट असा होतो की प्रयोगशाळेत तपासत असताना तो पटकन आपल्याला आयडेंटिफाय होतो की या शेतकऱ्याचा मातीचा नमुना तपासायचा आहे. त्या कर्मचाऱ्यांना थोडा त्रास कमी होतो म्हणून कापडी पिशवी असणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये नमुना चिठ्ठी टाकायची. नमुना चिठ्ठी टाकत असताना त्याच्यामध्ये पहिल्यांदा शेतकऱ्याचं नाव येईल, गाव येईल, त्याचं सर्वे नंबर येईल, त्याचं क्षेत्र येईल, पीक येईल. म्हणजे पुढच्या हंगा मागील एक पीक येत आहे आणि पुढच्या हंगामामध्ये कोणती पिकं घेणार आहात. जर मिश्र पीक असेल तर मिश्र पीक टाका, एक पीक असेल तर एक पीक टाका. आपल्याला इथं अपेक्षित असं आहे की सध्याचा जो काय आपला मृदा आरोग्य पत्रिका येते किंवा आपल्या तपासणीचा अहवाल येतो तो किमान दोन पिकाची आपल्याला शिफारस येत असते. त्यामुळे खरीपातलं एक पीक टाकलं तर तुम्ही रबीतलं पण एक पीक टाका, जेणेकरून तुम्हाला मातीचा नमुन्याचा अहवाल जे आहे ते दोन पिकाच्या आपल्याला शिफारस येते. याच्यामध्ये विशेष सूचना अशी काळजी आपल्याला शेतकऱ्यांनी घ्यायची आहे की जर आपल्याला सूक्ष्म मूलद्रव्य तपासायचे असतील तर कोणताही धातूचा धातूचा हत्यार वापरायचं नाही. मग ते टिकाव असेल, फावडा असेल तुमचं किंवा काय असेल, तर त्याच्यामुळं काय होतं की त्या मायक्रोन्युट्रियंटमध्ये म्हणजे सूक्ष्म मूलद्रव्यामध्ये त्या हत्याराचे काही अंश जाण्याची शक्यता असते, म्हणून ते टाळायचे. नंबर दोन हा झाला आपल्याला रेग्युलर जे काही तृणधान्य किंवा गळीत धान्य हंगामी पिकं आहेत याच्यासाठीची मातीच्या नमुन्याची खोली. जर आपल्याला भाजीपाल्याची पिकं किंवा ज्याला कमर्शियल कॅश क्रॉप्स म्हणतो, कॉटनसारखं असेल किंवा ऊस असेल किंवा भाजीपाला असेल तर याच्यासाठी त्याची मातीच्या आपल्या खड्ड्याची खोली आहे ती आपल्याला वाढवावी लागते. ती सर्वसाधारण पंचवीस ते वीस सेंटीमीटरपर्यंत घेणे अपेक्षित आहे. जर आपल्याला फळबाग लावायची असेल तर तो जो मातीचा नमुना आहे तो तसाच एक मीटर म्हणजे तीन ते सव्वा तीन फूट खोल घेणं अपेक्षित आहे. आता तो खड्डा ज्यावेळी फळबागेसाठी ज्यावेळी मातीचा नमुना तपासतो त्यावेळी आपल्याला एक सिंगल नमुना घेऊन चालत नाही. जर जशी मा त्या खड्ड्यामध्ये असणाऱ्या मातीचे किंवा खनिजाचे थर असतात त्या थराप्रमाणे आपल्याला सेपरेट सेपरेट मातीचा नमुना घ्यावा लागतो. म्हणजे उदाहरणार्थ पहिला एक फुटाचा कधी तुम्हाला काळी माती निघेल, पुढचा जर गेला खाली तर तो कुठेतरी सॉफ्ट मुरूम निघेल, त्याच्या खाली गेला तर कडक मुरूम निघेल. तर असा वेगवेगळा किंवा असं काही एखादं खनिज असतं त्या जे काही त्याचं पेरेंट मटेरियल असतं म्हणतो आपण, त्याचं उपजत जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये एखादं खनिजाचा पण थोडा चार इंचाचा, सहा इंचाचा, आठ इंचाचा थर निघू शकतो. त्याचा सेपरेट नमुना घेणं अपेक्षित आहे. आणि फळबागेच्या लागवडीच्या बाबतीत असा नमुना घेणं गरजेचं असतं. त्याचं कारण असं आहे की काही फळपिकं जी असतात ती काही खनिजाला हे उपद्रवकारक असतात. उदाहरणार्थ चुनखडीसारखी जर एखादा थर असेल तर तो आपले लिंबूवर्गीय फळपिकं जे आहेत त्यांना अजिबात चुनखडीयुक्त जमीन चालत नाही. म्हणून अशा वेळेस वेगवेगळ्या थराचे वेगवेगळे नमुने घेऊन तपासणी करणं गरजेचं असतं. धन्यवाद.